पंधरा एप्रिलला Kolhapur आत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. त्याप्रसंगी पैसे मिळाले नसल्याची तक्रार करताना एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र तो व्हिडिओ दिशाभूल करणारा असून मेळाव्यासाठी आम्ही स्वखर्चानं आणि स्व इच्छेनं गेलो होतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदभार स्वीकारल्यापासून महिलांसाठी तसंच शेतकरी आणि कष्टकरी वर्गासाठी घेतलेल्या निर्णयामुळे आमचं जीवनमान उंचावलंय, त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आम्ही उत्स्फूर्तपणे गेलो होतो. यापुढेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमांना उत्स्फूर्तपणे आम्ही हजर राहू, असा खुलासा संबंधित महिलांनी केलाय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पंधरा एप्रिलला महायुतीच्या Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारी अर्ज भरण्यात आले. या दरम्यान मेळाव्यासाठी आल्यानंतर पैसे मिळाली नसल्याची तक्रार करताना एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र या व्हिडिओमध्ये तथ्य नसल्याचा खुलासा संबंधित महिलांनी केलाय. आम्ही उत्स्फूर्तपणे या मेळाव्यासाठी हजर होतो अशी माहिती महिलांनी दिली आहे.
नमस्कार, आम्ही मनपाडे गावातील महिला बोलतोय. पंधरा एप्रिल रोजी जो Kolhapur मध्ये मुख्यमंत्री साहेबांचा मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा जो कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व महिला अ, आवर्जून स्वखुशीने स्वखर्चाने उपस्थित राहिलो होतो. कारण की आम्ही एक बचत गटातील महिला बोलतोय. बचत गटांसाठी सी आपल्या शिंदे साहेबांनी पंधरा हजार आर एफ होता तो तीस हजार करून दिला. तसेच महिलांच्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी पाच लाख ते पन्नास लाखापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले. त्यामुळे महिला व्यवसाय व्यवसायाची वाढ करून स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. त्याचा त्यांच्या कुटुंबासाठी खूप फायदा झाला आहे. अशा देव माणसाचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी बचत गटांना इथून पुढे असेच लाभ द्यावेत हेच त्यांना विनंती आहे.
दरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी मुलींच्या मोफत शिक्षणाचा घेतलेला निर्णय राज्यातील हजारो कुटुंबांना दिलासा देणारा आहे. पैशाअभावी शिक्षण थांबलेल्या हजारो मुलींना या निर्णयानं उच्च शिक्षण घेता येणार आहे. त्याचप्रमाणे लेक लाडकीसारख्या योजनांच्या माध्यमातून मुलीच्या विवाहासाठीची सोय झाल्यामुळं राज्यातील सर्व महिला मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी उभ्या असल्याचं महिलांनी सांगितलं.
शिंदे साहेबांनी मुलींच्या शिक्षणाचा मोफत निर्णय घेतला, तो अत्यंत चांगला आहे. माझ्या लहानपणी माझी शिकण्याची खूप इच्छा होती, पण ती आईवडिलांची परिस्थिती नसल्यामुळे ती इच्छा अपुरीच राहिली. पण ती इच्छा आता मी मुलीच्या माध्यमातून पूर्ण करू शकते. तिला डॉक्टर किंवा इंजिनियर करून स्वतःच्या पायावर उभं करू शकते व ते माझी इच्छा मी मुलीच्या माध्यमातून माझे स्वप्न पूर्ण करू शकते.
बांधकाम का बांधकाम कामगार कल्याण संघटनेमध्ये आम्ही सभासद झाल्यानंतर आम्हाला पेटी मिळाली. पेटीमध्ये दहा ते पंधरा वस्तू गृहोपयोगी साहित्य मिळाले. महिलांच्यासाठी संसार सेट मिळाला व मुलींच्यासाठी स्कॉलरशिप आणि लग्नासाठी पैसे उपलब्ध करून दिले. यासाठी आम्ही एकनाथ साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
त्याचप्रमाणे कष्टकरी कामगारांसाठी किट वाटप, संसार सेट वाटप तसंच महिलांसाठी अर्ध्या तिकिटात प्रवास योजना, पीएम किसान योजनेची रक्कम सहा हजार रुपयांवरून बारा हजार रुपये यांसारख्या अनेक योजना राबवल्यामुळं सर्व महिला यापुढेही मुख्यमंत्र्यांच्या समर्थनार्थ उभ्या राहतील अशी ग्वाही महिलांनी दिली आहे.
पी एम किसानचे आधी सहा हजार मिळत होते, आता बारा हजार केले व त्या योजनेचा शेतीसाठी पूर्णपणे लाभ होत आहे.
एकनाथ साहेबांनी महिलांच्यासाठी अर्ध तिकीट केल्यामुळे महिला कुठेही जाऊ शकतात व देवदर्शनही करू शकतात.
या सर्व या सर्व योजनेचा लाभ शिंदेसाहेबांनी महिलांना दिला, त्यासाठी मी त्यांची ऋणी आहे. असेच आणि त्यांनी लाभ आम्हाला उपलब्ध करून द्यावे अशी त्यांना विनंती करते. आणि ते पंधरा तारखेला जो Kolhapur मध्ये त्यांनी कार्यक्रम घेतला, त्यांना आम्ही पाहण्यासाठी स्वतःच्या खर्चाने आणि स्वतःच्या खर्चाने आम्ही त्यांना तिथे पाहण्यासाठी महिलांना घेऊन आम्ही सर्वजण गेलो होतो.
अशा ह्या देव माणसाला कुणी किती काही म्हणो, पण ह्याचा आमच्या कोणावर काही प फरक पडणार नाही. अशा देव माणसासाठी आम्ही सर्व महिला काही करू शक शकतो. त्यांनी आम्हाला हे एक एकही रुपये न देता तो देव माणूस कोण आहे हे पाहण्यासाठी आम्ही सर्व म- महिला स्वखुशीने व स्वखर्चाने तेथे उपस्थित राहिलो होतो आणि इथून पुढेही राहू.